मी श्रुती चेळकांचं वैद्य मी प्रतिज रायशिरोड कोण मी परी पाटोडांग तांडे मी दिक्षी दिने जावे आज प्रजासत्ताक दिन सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सविस्तर आणि रोजिन प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो तुम्ही म्हणाल आपल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी सविस्तर आणि एकोणीसशे पन्नास पासून केली म्हणून आज ते उत्तर अगदी बरोबर पण मुद्दा असा येतो की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जर आपले संविधान देऊन तयार होते तर त्याच दिवसापासून का आणले नाही आणि नंतर जर होते तर सव्वीस जानेवारी आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या स्वतःसाठी अनेकांनी जरी आपल्या बनाची आहुती दिली आणि याच काळामध्ये काँग्रेसचं अध्वेशन ठरत होतं त्यामध्ये काही धोरणे भावले शिवाजी विषय आणि याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या भाषणामध्ये बोलताना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संपूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि आपल्याला माहितच असेल काही जण डेमोनियन स्टेटस मिळाले तरी चालेल असे म्हणत होते परंतु पंडित जवाहरलाल नेहरू सुभाषचंद्र बोस असे काही नेते संपूर्ण स्वराज्यासाठी आग्रही होते डोमिनियन कारभार आपण चालवणार होता देशांतर्गत सुद्धा आणि परराष्ट्र धोरण पण आपण पण मात्र हेड ऑफ द स्टेट इंग्लंडचा राजा होता म्हणजे राजा आपणच चालवणार होतो. पण त्यावर नियंत्रण मात्र इंग्रजांचाच राहणार होतं तुम्हाला आश्चर्य वाटेल अजूनही ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड कॅनडा हे देश ब्रिटनलाच म्हणजे ब्रिटनच्या राजाला हेड ऑफ द स्टेट मानत आहे इतिहासात वाचले नसेल ब्रिटनचा सूर्य कधी मावळतच नसेल म्हणजे एवढे सारे देश त्यांनी पादाक्रांत केले होते तर आता आपण पूर्ण प्रत्येकाने आपला ध्वज फटकायचा आहे तो दिन स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आहे जानेवारीचा चौथा रेहार होता सव्वीस जानेवारीचा आणि सव्वीस जानेवारीपासून सर्वांनी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली ठिकठिकाणी आपले ध्वज फटका हे सर्व पाहून उलटी शांत बसले असतील का मुळीच नाही हे सर्व पाहून ठिकाणी त्यांना सुरुंगात राहले त्यांच्यावर अत्याचार केले तरी पण ब्रिटिशांना प्रत्येक आणि सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला आणि आप प्रत्यक्षात आपल्याला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आणि आपले संविधान न्यूज पूर्ण झाले सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी म्हणजे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करणार होतो पंधरा ऑगस्ट रोजी मग आतापर्यंत सव्वीस जानेवारी हा दिवस अत्यंत सन्मान स्वतंत्रता दिन म्हणून साजरा करत आलो त्याचा काळ असा विचार पुढे येत होता आणि तेव्हा घेण्यात आला तो म्हणजे तो म्हणजे सव्वीस नोव्हेंबर ज्या दिवशी संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथवा प्रयत्नांनी लिहून पूर्ण झाले तो दिन संविधान दिन म्हणून साजरा करायचा आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे संविधान अमलात आण आणि तो दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायचा आपल्या राज्यघटनेतील कलम तीनशे नुसार हे संविधान असे शब्द आपल्या राज्यघटनेला देण्यात आले आहे आणि कलम तीनशे नुसार असं ठरवण्यात आलं की अशी तरतूद करण्यात आली की ही राज्यघटना ही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून पासून लागू करण्यात येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी शेवटी सगळी सांगायचे झाले तर आम्ही एवढंच म्हणू की रातो की अंधकार दीपक सर डलाता हू रातो की अंधकार मे दीपक सर डलाता हू मैं भारत का संविधान हू सबको राह दिखाता हू मैं भारत का संविधान सब हू सबको राह दिखाता हू मौलिक अधिकार दिए है तुमको जीवन सहज बनाने को मौलिक अधिकार दिए है तुमको जीवन सहज बनाने को